उद्योग, आमचे धंदे हे आता सगळे गुजरातकडनं येणार असतील तर आम्ही मराठी माणसांनी करायचं काय? अध्यक्ष, मराठी माणसाचा अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिला आहे. उगाच नाही तुमची सीट पडली अयोध्येमध्ये. अयोध्याचे सगळे कॉन्ट्रॅक्ट हे गुजरातने दिले होते आणि म्हणून रामलल्लाच्या भूमीत देखील तुमचा पराभव झाला. अध्यक्ष महोदय, जिथे जिथे तुम्ही अन्याय कराल, ज्या ज्या समाजावर अन्याय कराल, तुम्ही आज मराठी माणसांवर अन्याय करतात, तुम्ही मागासवर्गीयांवर अन्याय करतात, तुम्ही बहुजन समाजावर अन्याय करतात, तो बहुजन समाज तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
कन्क्लूड करा आव्हाड साहेब. आव्हाड साहेब, बोलणाऱ्यांचे अजून बरेच सदस्य बोलणार आहेत, आपण कन्क्लूड करावं. कन्क्लूड करा.
सगळ्या सगळ्या योजना मान्य आहेत, पण आमच्या समाजाला तुम्ही शिक्षणापासून का वंचित ठेवतात? आमच्या पोरांनी बाळांनी शिकूच नाही असं तुम्हाला का वाटतंय? त्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी का तुम्ही मागे पडताय? सगळ्या सगळ्या योजना मान्य आहेत, पण आमच्या समाजाला तुम्ही शिक्षणापासून का वंचित ठेवतात? आमच्या पोरांनी बाळांनी शिकूच नाही असं तुम्हाला का वाटतंय? त्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी का तुम्ही मागे पडताय? आमची पोरं शिकली, मोठी झाली तर ह्या समाज व्यवस्थेला हातभार लागेल, ह्या महाराष्ट्राचा आणि या देशाचा विकास होईल, हे स्वप्न बघूनच आमची पोरं शिकायला लागली. नागव्या आई बापांचा इतिहास ऐकून ऐकून तरुण पोरं कंटाळली आहेत. ज्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला, ज्या पद्धतीने त्यांना पाणवठ्यापासून लांब ठेवण्यात आलं, ज्या पद्धतीने त्यांना मंदिरात जाण्यापासून रोखलं गेलं, अध्यक्ष महोदय तेच परत येतंय की काय दुःख आमच्या वाटेला असं आम्हाला वाटायला लागलंय अध्यक्ष महोदय. बाकी सगळा करा अध्यक्ष महोदय, पण आमच्या पोरांच्या शिक्षणामध्ये अडथळा आणू नका, एवढी विनम्र विनंती मी या शासनाला करतोय. अध्यक्ष महोदय, RT गरिबांच्या पोरांना चांगल्या शाळेत शिक्षण मिळावं म्हणून एक राईट टू एज्युकेशनला चांगला आपण सुरुवात केली होती आणि चांगली त्याला म्हणजे पुढेही चाल चांगली मिळाली होती. गरीब पोरं शाळेत जात आहेत, गरिबांच्या घरातल्या पोरांना शाळेत चांगल्या शाळेत शिक्षण नाही मिळत. आता नवीन महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळेत जाण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. आणि त्यातनं आता ते काय एकत्रीकरण वगैरे करून पोरांनी 10-10 किलोमीटर चालून शाळेत जायचे, हे दिवस आता संपले अध्यक्ष महोदय. म्हणजे ग्रामीण विभागातली पोरं काही वर्षांनी अशिक्षितच राहतील अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही RTI का बंद केलं?
गरिबांच्या मुलांना चांगल्या शाळेत शिक्षण मिळत होतं हे तुमच्या डोळ्याला बघवलं नाही? पैसा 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 पैसा. निवडणुकीच्या मध्ये सामोरे जाताना तुम्ही करोडो रुपयाची उधळण करतात. 95 करोड करोड काय कोटी करोड काहीतरी काहीतरी करोड करोडच चालत असतं आजकाल. त्या पुरवणार या मागण्या आणतात. अध्यक्ष महोदय, त्यातल्या काही कोटी जर तुम्ही RTE ला दिलं असतं तर चार गरीब गरीब घरातली पोरं शिकली असती ना. पण तुम्ही ते RTIच नेमकं बंद करून टाकलं. कशी शिकणार गरीबाच्या घरातली पोरं? थोडा तर माणुसकीचा धर्म पाळा अध्यक्ष महोदय, थोडा तर धर्म पाळा. झोपडपट्टीतल्या पोरांनी शिकू नये, झोपडपट्टीतल्या पोरांना एक चांगलं आयुष्य जगता येऊ नये अशी तुमची भूमिका असेल तर तसं सांगा. अध्यक्ष महोदय, जात पडताळणी समिती, मला माहित नाही सामाजिक मंत्री कोण आहेत, तुम्ही आहात सामाजिक. अध्यक्ष महोदय, जात पडताळणी समिती, आता तुम्हाला समजा VJNT ची जात समिती आहे, VJNT ची जात समिती आहे, त्याच्यात तुम्ही कोणाला घ्याल? त्याच जातीतल्या लोकांना की ज्यांचा त्या जातीची भाषा समजते, त्या जातीची संस्कृती माहिती आहे, त्या जातीची चालीरीती माहिती आहे, ज्याच्यात तुम्ही सर्टिफिकेट देता, तुम्ही भलत्यांनाच टाकून ठेवता समिती. आता बंजारा समाजाची भाषा ही गोरमाटी आहे. जेव्हा एखादा माणूस कास्ट सर्टिफिकेट मागायला जातो आणि तो गोरमाटी भाषेत बोलला तर या समोरच्यांना काय समजणार आहे? आणि ते करणार इश्यू सर्टिफिकेट बंजारा समाजाला, आणि मग त्याच्यातनं खेडेकर जन्माला येते. जेव्हा व्यवस्थेमध्ये राजकीय हस्तक्षेप येतो, जेव्हा व्यवस्थेमध्ये नको ते घुसतात, तेव्हा पूजा खेडेकर सारखी बाई जन्माला येते. अध्यक्ष महोदय, पूजा खेडेकरचं उदाहरण घेऊया, कारण का ती महाराष्ट्रातली आहे, तर ते UPSC बद्दल बोलण्याचं काही कारण नाही. पण अध्यक्ष महोदय, कुठे चालला हा समाज? अंधत्वाचं सर्टिफिकेट खोटं, जातीचं सर्टिफिकेट खोटं, सगळं खोटं, आणि पुण्यामध्ये IAS officer म्हणून येते. म्हणजे आजपर्यंत UPSC exam म्हणजे ज्या राम प्रधानांनी ईशान्य भारतातले सगळे तोडगे काढले, सगळ्या राज्यांमधली अस्वस्थता थांबवली. ते राम प्रधान महाराष्ट्राचे होते, IAS officer होते, कॅबिनेट सेक्रेटरी होते, सेंट्रलला कॅबिनेट सेक्रेटरी होते. जेवढे करार आहेत ईशान्य भारतातले तेवढे सगळे करार राम प्रधानांनी केले होते. त्या राम प्रधानांच्या लाईनीत तुम्ही खेडेकरला आणून बसवले, तुम्ही नाही. याच्यात कोणाचा हा असा हातभार म्हणजे हात आहे ते आता सगळं उडोईल, त्याच्यात माझी काय बोल. पण खाडे साहेब, महाराष्ट्राच्या परीक्षांची काय हालत आहे? 2-2 वर्ष परीक्षा होत नाहीयेत.
त्यानंतर
आपल्या गावाकडची अनेक पोरं पुण्यामध्ये येऊन राहतात. MPSC हे त्यांचं स्वप्न असतं, ते स्वप्न पूर्णत्वाला जातच नाही.
मामा नाहीत,
परीक्षा होत नाहीत, परीक्षा घेतल्या तर रिझल्ट लागत नाहीत, रिझल्ट लागले तर नोकऱ्यांचे दरवाजे उघडत नाहीत.
दिलीप मामा लांडे कुठं आहेत? नाहीत,
काय करताय तुम्ही पोरांच्या आयुष्याचे हाल?
त्यांच्या पक्षातलं घ्यावं लागेल ना आपण.
सगळ्या इन्स्टिट्यूशन्स विरुद्ध एक नाराजीचा स्वर तरुणांमध्ये तयार होतोय आणि तो या भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या हिताचा नाही.
योगेश कदम, शरद सरवणकर,
एकीकडे बेरोजगारी वाढत असताना स्पर्धा परीक्षांमध्ये भ्रष्टाचार होणे ही जी विरोधाभास आहे, हा महाराष्ट्राच्या विकासाशी, महाराष्ट्राच्या एकंदर समाज रचनेला धोकादायक ठरणार आहे. त्याच्यावर तर गांभीर्याने विचार व्हायला हवा. MPSC चे पेपर फुटतात, धाडकन परीक्षा रद्द होते. गोगावले साहेब, एखाद्या गरीबाच्या घरात जन्मलेला पोर पुण्यात येऊन राहतो, 5,000 रुपये त्याचा बाप कसा तरी त्याला पुण्यात पाठवतो, त्याच्यावर त्याचं हॉस्टेल चालतं, त्याच्यावर त्याचं जेवण चालतं, त्याच्यावर त्याची लायब्ररी चालते, आणि शेवटी वर्षभरानंतर परीक्षा कॅन्सल झाली की तो पोरगा अक्षरशः डोळ्यात अश्रू आणतो, कारण का त्याला त्याचं वाईट वाटत नसतं. तर माझ्या आई बापाने केलेले कष्ट वाया गेले, आता मी काय करू, कोणाकडे बघू, या भावनेनं तो उदास होऊन जीवन जगायला लागतो. ही पोरींमधली वाढती उदासीनता ही महाराष्ट्राच्या हिताची नाही गोगावले साहेब. आपण पक्षाभिनिवेश बाजूला ठेवूया. तो पोरगा काय शिवसैनिक नाही आणि तो पोरगा काय राष्ट्रवादी पक्षातला नाही. पण कोरे साहेब, खरं सांगावं, कोरे साहेब, कोरे साहेब, कोल्हापूरची पोरं किती MPSC ला बसतात? बसतात ना? 2 एकर शेत म्हणजे 2 एकर शेत असलेलाचा पोरगा ग्रॅज्युएट झाला की काय विचार करतो? आईबाबांच्या संसाराला हात लावायचा असेल तर स्पर्धा परीक्षा देऊया. आज लाखो विद्यार्थी पुण्यात राहतात, त्यांची आर्थिक अवस्था पुण्यात ठेवण्यासारखी आहे का?
कधी आपण कोणीच हा विचार केला नाही की तिथे हॉस्टेल बांधूया, ट्युशन क्लासेस काढूया आणि या पोरांना अर्थसहाय्य देऊन मोठं करूया. आपण कोणीच विचार केला नाही. मी कोणाला दोष देऊ इच्छित नाही, पण ह्या परिस्थितीचा विचार झाला पाहिजे. मागच्या 3 वर्षांपासून MPSC ची जेवढी आंदोलनं महाराष्ट्रात झाली ती महाराष्ट्राला शोभणारी नाही. शिकलेली पोरं व्यवस्थेविरुद्ध येतात, ही कुठेतरी क्रांतीची पहिली नांदी असते. एखादी राज्य व्यवस्था असते जी ते आंदोलन चिरडून टाकते. त्याचं महत्वाचं उदाहरण टायनामॅन स्क्वेअरमध्ये चायनामध्ये झालेलं आंदोलन. विद्यार्थी आंदोलनाला बाहेर आले आणि चायनीज जे होते सत्तेमध्ये त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना गोळ्या मारून टाकल्या. पण जगाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा विद्यार्थी आंदोलनाला बाहेर पडले तेव्हा तेव्हा ते सत्ता बदलून मोकळे झाले. हा या जगाचा इतिहास. हे मी स्वतः नाही बोलत आहे. या जगातल्या कुठल्याही त्याचं रिव्होल्युशन झालंय, पर्शियन रिव्होल्युशन, रशियन रिव्होल्युशन, फ्रान्सचं रिव्होल्युशन, तिथे कुठेही बघा तुम्हाला विद्यार्थ्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात दिसतो. सळसळतं रक्त असतं, अनुभव कमी असतो पण लढण्याची जिद्द असते. ती लढण्याच्या जिद्दीला जर आपण व्यवस्थित रस्ता दिला नाही तर त्याचा स्फोट होतो. महाराष्ट्रात.